लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री संत एकनाथ षष्ठी महोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष मोठ्या उत्साहामध्ये तमाम भावी भक्त साजरी करतात. त्यामध्ये प्रामुख्याने श्री संत एकनाथ षष्ठीच्या पार्श्वभूमीवर पैठणपासून नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेले खुले जिल्हा कारागृह वर्ग एक या ठिकाणी बाळ राजेंद्र निमगडे, अधीक्षक पैठण खुले जिल्हा कारागृह यांच्या मार्गदर्शनाने तसेच अधिकारी, कर्मचारी आणि विशेष करून कारागृहातील बंदी बांधव यांच्या सहकार्याने श्री संत एकनाथ षष्ठी आनंदमय वातावरणात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. नाथ भक्त्या दिंड्या वारकरी संप्रदाय मंडळ खेडोपाडीतील येणाऱ्या भाविकांना दोन ते तीन दिवस श्री संत एकनाथ षष्ठी निमित्ताने महाप्रसादाची व्यवस्था केली. खुले जिल्हा कारागृहाची विशिष्ट उद्योग नगरी तीन दिवस बंद ठेवून नाथांच्या भक्तांचे स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आले. निसर्गरम्य वातावरणामध्ये मोठे अवाढव्य मंडप टाकून त्यांना बसण्यासाठी व्यवस्था केली. या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. स्वतः टाळ मृदुंगच्या तालामध्ये भजन कीर्तन गात नाथांच्या पावन नगरीमध्ये एक अनोखा सोहळा साजरा केला. खुल्या मोकळ्या वातावरणाच्या परिसरामध्ये भाविक भक्तांनी त्या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा आनंद घेतला. भक्तिनामामध्ये रंगलेल्या अधिकारी आणि बं बंदी बांधव यांच्या भजन कीर्तन आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या भावी भक्तांमुळे विशिष्ट उद्योगनगरी अगदी दणाणून गेली. खरोखर आपण नाथांची नगरी, ऐतिहासिक वास्तू पैठण येथे वास्तव्य करीत आहोत, हे आपले परमभाग्य आहे, असे काही नाथ भक्तांचा विश्वास आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.